हिंदू उत्तराधिकार कायदा, त्यामध्ये वेळोवेळी झालेल्या सुधारणा आणि त्या अंतर्गत विविध न्यायालयांचे विविध आलेले निकाल याच्यामुळे आपल्याकडे एकंदर मुली आणि महिलांचा वारसा हक्क हा एक उगाचच क्लिष्ट बनून राहिलेला विषय आहे. त्यातही सुदैवाने म्हणा किंवा दुर्दैवाने म्हणा, आता समाज माध्यमं आणि त्याच्यावर माहिती पसरवणं सोपं झालंय आणि त्याचा फायदा किंवा गैरफायदा घेऊन बऱ्याच प्रकारची काहीशी चूक काहीशी बरोबर अशी माहिती पसरवली जाते आणि त्याला बरेच लोक बळी पडतात. आता मुली आणि महिलांच्या वारसा हक्काच्या अनुषंगाने अजून एक प्रश्न किंवा अजून एक चर्चेचा जो सूर आहे तो म्हणजे ज्या मुली किंवा महिला स्वतः आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत त्यांना या वारसा हक्काची काही गरज आहे का? आता या प्रश्नाचा आपण कायदेशीर दृष्टिकोनातून विचार करणार आहोत. म्हणजे सामाजिक, आर्थिक या दृष्टिकोनातून आपण विचार करणार नाही, कारण त्याचा तसा उपयोगही होणार नाही. कारण एखादी गोष्ट सामाजिकदृष्ट्या, नैतिकदृष्ट्या चुकीची आहे किंवा बरोबर आहे यांनी त्याच्या कायदेशीरपणावर किंवा कायदेशीर योग्य अयोग्यतेवर काहीही फरक पडत नाही. म्हणून आपण सक्षम महिलांचा वारसा हक्क कायद्याच्या दृष्टिकोनातून समजून घेऊया. सगळ्यात पहिले एक लक्षात घेतलं पाहिजे की कोणतेही कायदेशीर हक्क जेव्हा एखाद्या व्यक्तीला मिळतात किंवा प्राप्त होतात त्या हक्कांपैकी बहुसंख्य हक्क हे कोणत्याही अटी आणि शर्तीशिवाय म्हणजे अनकंडिशनल असतात. जे कायदेशीर हक्क आपल्याला प्राप्त होतात ते जन्मतः, विशेषतः वारसा हक्कांसारखे हक्क हे आपल्याला जन्मतःच प्राप्त होतात. त्याच्याकरता आपल्याला विशेष काहीही करायला लागत नाही. आपण एखाद्या घरात जन्माला येतो केवळ तेवढ्याच कारणामुळे आपल्याला त्या कुटुंबाच्या वडिलोपार्जीत मालमत्तेत आपोआप वारसा हक्क प्राप्त होतो. 2005 सालापर्यंत असा वारसा हक्क मुलींकरता उपलब्ध नव्हता. मात्र 2005ची कायद्यात झालेली सुधारणा, त्याच्यानंतर आलेलं विनीता शर्मा वगैरेंचं जे जजमेंट किंवा निकाल आहेत त्यांनी मुली किंवा महिलांकरता वारसा हक्काची जी सीमा आहे किंवा त्याची जी व्याप्ती आहे ती उत्तरोत्तर वाढतच गेलेली आहे, ती संकुचित झालेली नाही किंवा कमी झालेली नाही. आता जेव्हा आपण असं म्हणतो की कायदेशीर अधिकार हे कोणत्याही अटी आणि शर्तीशिवाय म्हणजे अनकंडिशनल असतात, तेव्हाच आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की एखाद्या व्यक्तीला मिळालेले वारसा हक्क आणि त्याला त्या हक्कांची गरज असणं किंवा नसणं याचा काहीही संबंध नाही. हा, काही बाबतीत असं होऊ शकतं की एखाद्या मुलीला, एखाद्या बहिणीला, एखाद्या महिलेला स्वतःचाच भरपूर आहे किंवा तिच्या लग्नानंतर सासरच्या घरी तिचं भरपूर आहे, तिला माहेरकडनं किंवा माहेरच्या कुटुंबातनं काही नकोय, म्हणून ती माहेरच्या कुटुंबातनं किंवा त्या वडिलोपार्जित मालमत्तेत जो काही हक्क किंवा हिस्सा असेल तो सोडून देऊ शकते.
पण हे करण्याकरता तिचा तसा निर्णय असणं आणि त्या निर्णयाच्या अनुषंगाने पुढील सगळी कार्यवाही म्हणजे खरेदी विक्री असेल, हक्क सोडपत्र असेल, हे सगळं होणं गरजेचं आहे. कोणीही केवळ एखादी मुलगी किंवा महिला सक्षम आहे किंवा लग्नानंतर सासरच्या घरी तिच्याकडे भरपूर आहे म्हणून तिला वारसा हक्क नाही असं म्हणू शकत नाही. किंवा एखाद्या कुटुंबाने किंवा एखाद्या भावाने उद्या जर असा दावा करायचा ठरवलं की वडिलोपार्जीत मालमत्तेमध्ये माझ्या बहिणींना हक्क आहे पण त्यांची लग्नानंतरची परिस्थिती बघता त्यांना या हक्काची काही गरज नाहीये तरी तिचा हक्क नाकारावा, तर अशा दाव्याला कधीही केव्हाही यश येणार नाही. कारण मुलींना आणि महिलांना उपलब्ध करण्यात आलेला वारसा हक्क जो आहे तो एक प्रकारे जन्मसिद्ध हक्क आहे. तो हक्क मिळण्याकरता त्यांना काहीही वेगळं करायची गरज नाही किंवा तो हक्क मिळण्याकरता त्यांनी अमुक आर्थिक परिस्थितीत असलं पाहिजे किंवा तमुक आर्थिक परिस्थिती असेल तर असा हक्क मिळणार नाही, अशी कोणतीही कायदेशीर तरतूद करण्यात आलेली नाही. म्हणजेच मुली आणि महिला किंवा बहिणी किती सक्षम आहेत याच्यावर त्यांचा वडिलोपार्जित हक्क ठरत नाही. त्या कोणत्या घराण्यात जन्माला आल्या, त्या जन्माला आल्या तेव्हा त्या घराण्यातला वारस म्हणून किंवा घराण्यातल्या वारस म्हणून त्यांना वारसा हक्क उपलब्ध आहे का, या दोन प्रश्नांवरच त्यांचा वारसा हक्क ठरतो. जन्माला आल्यानंतर त्यांच्या परिस्थितीमध्ये कितीही चढ उतार येत गेले तरी त्याचा त्यांच्या वडिलोपार्जित मालमत्तेतील वारसा हक्कावर कोणताही परिणाम, विशेषतः विपरीत परिणाम होत नाही. आता हे सगळं जाणून घेतल्यानंतर मला खेदाने हे सांगावंसं वाटतं की अशी परिस्थिती असूनही काही व्हिडिओज किंवा पोस्ट मी बघितले की ज्यामध्ये असं सांगण्यात आलंय की जर सासरी त्या मुलीला भरपूर असेल तर तिला माहेरचा हक्क किंवा हिस्सा मिळायची काही गरज नाही. आता एक लक्षात घ्या, गरज आणि हक्क ह्या दोन पूर्णतः वेगळ्या गोष्टी आहेत. आणि सुरुवातीला मी सांगितलं त्याप्रमाणे एखाद्या महिलेला, एखाद्या मुलीला, एखाद्या बहिणीला आपल्या वारसा हक्काची गरज नाही असं वाटत असेल आणि त्याप्रमाणे ती तो हक्क सोडून देत असेल तर तशी आपल्याकडे सोय आहे. पण केवळ गरज नाही म्हणून हक्क नाही असं गृहीतक कोणालाही मांडता येणार नाही. त्यामुळे मुली किंवा महिलांच्या वारसा हक्काचा विचार करताना, विशेषतः सक्षम मुली आणि महिलांच्या वारसा हक्काचा विचार करताना त्या सक्षम आहेत म्हणून त्यांना वारसा हक्क नाकारता येईल या भ्रमात कृपया कोणीही राहू नका. मगाशी म्हटल्याप्रमाणे वारसा हक्क हा जन्मतः मिळालेला हक्क आहे, अनकंडिशनल म्हणजे अट आणि शर्ती शिवाय मिळालेला हक्क आहे आणि जीवनातल्या चढ उतारांशी, विशेषतः आर्थिक चढ उतार आणि गरजांशी त्याचा काहीही संबंध नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.